हो का आली ना मी त्याला नाही मोरं तू आवलो मी चल काय ग पोरी घरात नाही बसली तू बाहेर जरा मग घरात म्हणून मी येऊन बसली अप्पा तुला ए सीची सवय झाली काय ए सीची सवय झाली तुम्ही त्याला म्हणत होते ना की मोठ्या घरात गेली मोठ्या घरात गेली पण त्या मोठ्या घरामध्ये मला सारखी वागणूक दिली जाते अप्पा अप्पा पैसाच म्हणजे सगळं काही नसतो प्रेम सुद्धा लागत आयुष्य जगण्यासाठी पैशाने फक्त गरज पुरवता येतात पण माणूसगिनी ना इजा होत ना मला जो त्रास होता ना तुम्ही नाही समजू शकणार आपला मिळावा तुझं चांगलं चांगला या विचाराने मी तुला दिलं होतं पुढे असे घडले मला काय माहिती कपडा लग्न झाकायला असत काय करणार रे आ? एक दिवस ते लोक माझ्या सने चांगले नाही वाटले मला लवकर जेवायला का दिल तुम्ही मला श्रीमंत घरात अप्पा का दिला तुम्ही मला श्रीमंत घरामध्ये